बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
चला मागे चला, चला जरा फास्ट फास्ट चला दादा, जरा फास्ट.
हे बघा, तुम्हाला आता दाखवतो हा जो रस्ता आहे, हा रस्ता हे हे माहिती आहे ना तुम्हाला, हे पार्क कुठलं, शॉपिंग शॉपिंग संकल्प हॉस्पिटल.
जरा मागे.
आणि हे पाईप पडलेत बघा इथं. हे सगळं असा होता, असा पूर्ण. आता हे दोन दिवसामध्ये हे असा रस्ता झालेला आहे. आता मला वाटतं ट्रॅफिक उद्या याच्यात सोडणार, उद्या याच्यात ट्रॅफिक सोडणार. हे quick rapid setting
मागे.
hardening M sixty technology आहे. म्हणजे सेटिंग म्हणजे ती सेट होते, समजलं की नाही? ह्याच्यात पण ती सेटिंग असते, सिमेंट आणि त्याच्यामध्ये हार्डनर असतो आणि बाकी एम सिक्स्टीचं ॲडमिक्सचर असतं, त्यामुळे हे सेट लवकर होतं. आणि मग त्याच्यामध्ये आपण एम सिक्स्टीचं विथ हार्डनर केलं आहे, त्यामुळे हे ताबडतोब एकदम स्ट्रेंथ होते याला. आणि मग हे आतापर्यंत कधी यूज केलेलं नाही. तिथे आपण पाहिलं ते जिओ पॉलिमर टेक्नोपॅच तो, आणि हा जो आहे तो quick rapid setting hardener M sixty, बरोबर आहे ना? ठीक आहे, हे असं आहे. हे आता केलेलं दाखव ना आधीच आणि आताच दाखव.
हे मोबाईल आहे दादा.
ठीक आहे, हे बघ, हे बघ, हे हे आहे.
चला जरा मागे या ना, सगळ्यांना भेटा.
आता याचा आपण केलेला दाखवा.
मागे या, मागे
हा एक आणि हा केलेला, हे दोन फरक आहे.
थांबून.
हे दिसलं तुम्हाला? आणि हा हे आपण हे एवढ्या स्पीडमध्ये हे ते मेथड लावल्यामुळे आता हे सर्व अशाच प्रकारचे आपण मेथडनी हा पूर्ण रस्ता नाशिक ठाणे, ठाणे नाशिक, हे जे काय लोकांना आता फार त्रास होतोय तो लवकरच वार फुटिंगवर दूर करण्याचा प्रयत्न ही सगळी टीम कामाला लागलेली आहे. आणि मला वाटतं लवकरच हे सगळं कंप्लीट होईल. आणि जो काय वेळ आता लागतोय आणि ट्रॅफिक जाम होते आहे त्यातून मोठा दिलासा आपल्या या सर्व प्रवाशांना या रस्त्यावरच्या मिळेल.
साहेब, आसनगावचाही आसनगावचाही सर्व्हिस रोड असाच प्रकारे आहे. खूप खड्डे आहेत आसनगाव सर्व्हिस रोडला.
आसनगाव पण आपण असाच करणार आहे. आसनगाव पण तिथलाही रेल्वेचा जो रेल्वेचा पोर्शन आहे तोही आपण असा करणार. आसनगावचा सर्व्हिस रोड आहे तोही असाच आपण करणार. जे डायव्हर्शन दिलेले आहे ते डायव्हर्शन पण आपण असंच करणार आहे.
सर सर हिंदी में जानना चाहेंगे सर, टेक्नोलॉजी के बारे में आपने फोटो दिखाया सर, क्या है सर, बताइए पूरा सर.
थांबा ना जरा. अरे, माईक लावू दे ना. ए, थांब ना.
बोला नको
सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी ज्या मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक असते तेव्हा ठेकेदाराचे कोणी माणसं या ठिकाणी नसतात. जेही काम करतात ते पोलीस करतात. आणि दुसरा, जर संपूर्ण महामार्गाला जर खड्डे आहेत तर मग अ, सामान्य माणसांनी टोल भरावा का?
नाही, आता आता म्हणूनच आपण हे युद्ध पातळीवर करतोय.
हे महत्वाचे दोन प्रश्न.
नवीन टेक्निक वापरून हे आता बघितलं ना आपण, जुने फोटो बघितले, नवीन बघितले, हे तर आखो देखा हाल आहे ना.
एवढी जागा असून पण इकडे रेटतोय काय माणूस आहे.
त्यामुळे पाठीमागे पण आपण बघितलं ते जिओ पॉलिमर टेक्नो पॅच होता. आता हा जो आहे quick rapid hardening hardener M sixty आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये सगळं मिक्स करून एक नवीन जे तंत्रज्ञान जे आहे, नवीन टेक्निक जी आहे, या पद्धतीने आपण हे सर्व करतोय. त्यामुळे मला वाटतं खड्डे पुन्हा या ठिकाणी पडणार नाहीत आणि आपल्या पोलीस बांधवांना ते अशा प्रकारचं काम करण्याची वेळ येऊ नये अशा प्रकारची भूमिका आमची आहे. पोलीस आपल्या आणि याच्यासाठी पोलीस देखील मोठ्या प्रमाणावर नियोजन करतायत, त्यांची देखील मेहनत आहेच. आणि म्हणून हे सगळी जी काही टीम आहे, ही टीम हे सगळं जिथे जिथे अशा प्रकारचे खड्डे आहेत ते पूर्ण कुठे कुठे हा संपूर्ण पॅच मारलेला आहे, पलीकडे पण आपण तसंच करणार आहे. बा सर्व्हिस रोडला देखील करतोय, आसनगावला देखील आपण ते करतोय, रेल्वेचा जो ब्रिज आहे त्याच्यावर देखील खड्डे आहेत. हे सगळे जे आहेत कुठेही आता हे टिकणारं टिकाऊ मेथड वापरून या लोकांचा आम्ही त्रास दूर करणार आहे.
आसनगाव.